कल्याण अत्याचार-खून प्रकरण, आरोपीला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, मोबाईल पाच हजारांना विकला, अनेक धक्कादायक खुलासे. कल्याण लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी या दोघांना आरोपींना न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज पोलिसांनी कल्याण कोर्टात त्या दोघांना हजर केलं आहे. दरम्यान आरोपीने या प्रकरणी अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. यावेळी तपास अधिकारी यांनी कोर्टासमोर महत्त्वाची माहिती दिली आहे. आरोपी विशाल गवळी यांनी त्याचा मोबाईल बुलढाणा येथील एका लॉज मॅनेजरला पाच हजार रुपयामध्ये विकला असल्याची माहिती पोलिसांनी कोर्टाला दिली आहे. आणि मिळालेली माहिती अशी की ज्या बॅगेत मृतदेह बापगाव परिसरात टाकला होता ती बॅग अजूनही सापडलेली नाही. पोलिसांनी तीन दिवस पोलीस कोठडीची मागणी केली होती, मात्र न्यायालयाने दोन्ही आरोपींचे न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. दरम्यान आरोपीला नऊ दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. सर्व दस्तावेज मिळाले आहेत, त्यामुळे आरोपीला न्यायालयीन कोठडी मिळावी असा युक्तिवाद आरोपी विशाल गवळीचे वकील संजय दनके यांनी केला आहे. आज न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. यावेळी विशाल गवळीला कोर्टातच रडू कोसळले. यावेळी विशाल गवळीने पोलिसांकडे मला एकदा पत्नीला भेटू द्या अशी विनंती केली आहे.
ॲडव्होकेट नीरज कुमार अ, फिर्यादीतर्फे आणि माझे सिनियर ॲडव्होकेट संजय मिश्राजी, आम्ही दोघे त्या ठिकाणी फिर्यादीतर्फे अ, कोर्टात अ, हजर होतो. त्या ठिकाणी जो आरोपी नंबर एक आहे तो पोलिसांना इंट्रोगेशनमध्ये मिसलीड करतोय या प्रकारचा आम्ही कोर्टापुढे नमूद केलेला होता. परंतु पोलिसांनी पोलीस कस्टडी न देता दोन्ही आरोपींना अठरा तारखेपर्यंत एम सी आर केलेला आहे. ज्या पद्धतीने मागच्या इंट्रोगेशनमध्ये आरोपी नंबर एकने सांगितलं की मोबाईल त्यांनी वापरत असलेला मोबाईल कसारा घाटात कुठेतरी फेकून दिल्याचा त्यांनी सांगितला होता, परंतु अ, आता ते मोबाईल अ, अ, कुठेतरी शेगावमध्ये शेगावमध्ये कुठल्या तरी लॉज ओनरला त्यांनी पाच हजार रुपयामध्ये विकलेला आहे. ते त्या मालकाशी, लॉज मालकाशी अ, पोलिसांचा संपर्क झालेला आहे. ते मोबाईल आज संध्याकाळपर्यंत रिकव्हरी होईल आणि त्या मोबाईलमध्ये जे लॉग इन I DS वगैरे असतील, मेल्स वगैरे असतील, त्याद्वारे पोलीस पुढे इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. त्याचबरोबर जे सी डी आर पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करून अजून कोणाशी संपर्क त्याचा होता का, अजून त्याच्यामध्ये अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का, त्या पद्धतीचा इन्व्हेस्टिगेशन पोलीस यापुढे करणार आहे. त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये अ, वापरलेला होंडा शाईन बाईक ते सुद्धा पोलिसांनी निष्पन्न केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.